समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट.
भक्तिमय वातावरणात अक्कलकुवा येथील श्री वासुपूज्यस्वामी जैन मंदिरात अठरा अभिषेक कार्यक्रम संपन्न. अक्कलकुवा शहरातील श्री वासुपूज्यस्वामी जैन मंदिराच्या चौवेचाळीसवी वर्षगाठ व पंचेचाळीसवा ध्वजारोहण निमित्ताने जैन समाजातर्फे दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात पहिल्या दिवशी सकाळी विधिवत अठरा अभिषेकचे आयोजन करण्यात आले. यात अठरा प्रकारचे विशेष औषधीपूर्ण असलेले अभिषेक भक्तिमय वातावरणात करण्यात आले. तसेच रात्री प्रभुभक्तीचे आयोजन करण्यात आले होते. सदर यावेळी विधिकारक हर्षदभाई जैन व युवा संगीतकार राहुलभाई जैन यांच्यासह जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शुभ मुहूर्तमध्ये मंदिराच्या शिखरावर ध्वजारोहण लाभार्थी परिवारांतर्फे करण्यात येणार आहे.